धन नांदन माझ्या रमाचं नांदन, नांदन नांदन माझ्या रमाचं नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्ये सारी, धनी असता मुलका तिरी पारपाडी कर्तव्ये सारी. पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन, पाणी श्रमान शेंदन आसरमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नव्हती.